मुंगी आणि नाकतोडा बोधकथा. एकदा जंगलातल्या जुन्या झाडाच्या खोडाजवळ एक छोटी मुंगी तिच्या कामात गुंग होती. ती दिवसभर मेहनत करून अन्न गोळा करत असे. जवळच एक नाकतोडा वुडपेकर पक्षी राहत असे. तो मात्र दिवसभर मस्ती करत उडत फिरत असे. एके दिवशी नाकतोड्याने मुंगीला विचारले, अगं मुंगी, तू दिवसभर एवढं कष्ट का करतेस? थोडं मजामस्तीही कर ना. मुंगी हसून म्हणाली, कष्ट केल्यावरच उद्याची भूक भागते. आता काम करेन तर पावसाळ्यात मला त्रास होणार नाही. नाकतोडा तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून झाडावर टकटक करत खेळत राहिला. काही दिवसांनी भारी पाऊस सुरू झाला. झाडाची फांदी तुटून नाकतोड्याचे घर खराब झाले. भिजत थरथरत तो आसरा शोधू लागला. तेव्हा त्याला मुंगीचे छोटे पण मजबूत घर दिसले. तो म्हणाला, मुंगी बहीण, मला आत घेतलास तर माझं घर तर पावसात वाहून गेलं. मुंगीने त्याला आसरा दिला, पण प्रेमळपणे सांगितले, मित्रा, कष्टाची किंमत पावसात कळते. वेळेत काम केलं तर त्रास कमी होतो. नाकतोड्याला आपल्या चुकांची जाणीव झाली. त्याने ठरवले की पुढे तोही वेळेत काम करेल. बोध: आळशीपणा सोडून वेळेत काम केले तर संकटात आपली स्वतःची मेहनतच आपल्याला वाचवते.